सुरुवातीची बातमी आहे बेल्हे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या शताब्दी सोहळ्याची. शताब्दी सोहळ्याचं औचित्य साधून बुधवारी 29 मार्चला सोसायटीच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन समारंभ पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती ती पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन रमेश अप्पा थोरात यांची, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष होते जिल्हा बँकेचे संचालक ॲडव्होकेट संजय काळे. यावेळी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, पंचायत समिती सदस्य अनंगा घोडके, जुन्नर बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे, उपसभापती धोंडीभाऊ पिंगट, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अतुल बेनके, संस्थेचे चेअरमन रामभाऊदादा बोरचटे, राजाभाऊ गुंजाळ, जयवंत घोडके, शिवाजी चव्हाण, निवृत्ती काळे, पुणे महापालिकेचे नगरसेवक हाजी गफूरभाई पठाण, संस्थेचे सर्व संचालक, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समर्पित भावनेने परस्पर सहाय्यक मंडळ बेल्हे स्थापन केलं. शेती व्यवसाय असेल त्या कालखंडातला 12 बलुतेदारीचा कालखंड असेल, यामधून शेतीमधून तयार झालेला पैसा प्रपंचासाठी वापरत असताना पुन्हा तो पैसा शेतीच्या भांडवलासाठी वापरला जायचा आणि पैशाची बचत करून हा पैसा गावातील हलाखीचे जीवन जगणारे किंवा आर्थिक स्थिती कमकुवत असलेल्या मंडळींनी तो पैसा एकमेकांना द्यायचा आणि अत्यंत अल्प दरामध्ये असं व्याज त्या कालखंडामध्ये घेतलं जायचं. मग त्यामधून बैलजोडी असेल किंवा बैलगाडी असेल, शेती अवजारे असतील, बी भरणा असेल, ही सारी मंडळी या निमित्ताने गरजवंत पैसे ते वापरत असायचे. आकारलेल्या या अल्प व्याजातून पुन्हा या मंडळींकडे सुपूर्त केले जाई. अशा पद्धतीने त्या काळात शेतकऱ्यांच्या व बलुतेदारांच्या आर्थिक गरजा हे मंडळ भागवत असे. त्या कालखंडातल्या अनेक जुन्या मंडळींची नावं घेता येतील. रामभाऊदादा घाटपांडे असतील, त्याचबरोबर कोंडीबा सावकार असेल किंवा बाकीचीही गावातील माननीय भाऊराजे डावकर असतील, साहेबचंद सेलत असतील, हवेले, देशपांडे, गुंजाळ, त्याचबरोबर काशीराम पाटील गुंजाळ, भुजबळ ही पोलीस पाटील मंडळी असतील किंवा बाकीचीही अनेक मंडळी असतील, या सर्व मंडळींनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सर्व या मंडळींनी गाव कारभारी म्हणून त्यांचा त्यावेळेस यथोचित असा मान सन्मान असायचा आणि त्यामध्ये आपुलकी आणि प्रेम या निमित्ताने त्या कालखंडामध्ये चांगल्या प्रकारचं असायचं. गावातील हिंदू मुस्लिम समाजाचे उत्सव, उरूस असेल, गावगावकीच्या यात्रा असतील, ह्या सर्व एकाच वर्गणीतून आप्पा त्यावेळेस संपन्न व्हायचे आणि आजही तशाच प्रकारचं कामकाज या दोन्ही समाजामध्ये चांगल्या प्रकारे होत आहे. आणि मग पुढे याच ग्रामस्थांच्या सहकार्याने या परस्पर सहाय्यक मंडळींचं पतपेढी मध्ये रूपांतर झालं. स्वातंत्र्यानंतर मग 1960चा कायदा आला आणि मग बेल्हे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अशा प्रकारची ही ही संस्था पुढे या नावाने कार्य करू लागली आणि हे कार्य करत असताना 1961च्या दरम्यान मी मगाशी आपल्याशी बोलल्याप्रमाणे गफूरबाई पठाण यांच्या कुटुंबियांकडून म्हणजे त्यांच्या वडिलांच्याकडून ही जागा 40 बाय 27ची जागा त्या कालखंडामध्ये घेतली गेली. सुंदर अशी वास्तू या निमित्ताने गावच्या वैभवामध्ये भर टाकणारे दिमाखाने आज आपण सर्वजण उभे राहिलेले पाहत आहोत. सहकार क्षेत्रातील कार्यकर्त्यांना अशा प्रकारचं विविध कार्यकाऱ्याच्या माध्यमातून एक मार्गदर्शक काम या संस्थेच्या माध्यमातून आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था काम करत आहे. म्हणून आज आमच्या वार्षिक सभेमध्ये ठरल्याप्रमाणे हा शताब्दी महोत्सव साजरा व्हावा या निमित्ताने वार्षिक सभेमध्ये ठराव झाला आणि त्यानुसार हा आजचा कार्यक्रम संपन्न होत असताना महाराष्ट्रातील प्रसिद्ध रामायण कथाकार रामायणाचार्य आदरणीय हरिभक्तपरायण ढोक महाराज नागपूरकर यांचे रामचरित्र कथेचे व रोज महाप्रसादाचे आयोजन संस्थेने केलेले आहे. मोठ्या दिमाखात हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत असताना रामायण कथेचा उपयोग आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये व्हावा, प्रभू रामचंद्राचे आचरण विचार संस्कार आपली भारतीय धर्मसंस्कृती सहकार कृषी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये व्यापार उद्योगामध्ये या क्षेत्राचा उपयोग व्हावा म्हणून संस्थेने हा अट्टहास केला होता. त्यातून आपल्या सर्वांचं जीवन आनंददायी व्हावं असा हा आजचा क्षण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा संपन्न होत असताना कालच पाडवा झालाय. नवीन पालवी निसर्गामध्ये सर्व वृक्षवल्लींना फुटत आहे. तशाच प्रकारचं आल्हाददायक वातावरण या रखरखत्या उन्हामध्ये होत असताना या चैत्राच्या पालवीने सर्वांच्या जीवनामध्ये आनंद यावा या निमित्ताने मान्सूनचं आगमन देखील थोड्या दिवसामध्ये होणार आहे. पर्जन्य राजाला आपणा सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो की निसर्गात चैतन्य निर्माण होत असताना पर्जन्य राजा लवकर यावा ही आपल्या सर्वांच्या वतीने आमच्या गावची ग्रामदैवत मुक्ताई असेल, त्याचबरोबर श्री भैरवनाथ महाराज असतील, त्याचबरोबर श्री बेल्लेश्वर महाराज असेल आणि हिंदू आणि मुस्लिम धर्मियांचं श्रद्धास्थान असलेलं नियमात शौली बाबा असेल, या सर्वांच्या चरणी प्रार्थना करतो.
या संस्थेचा टर्नओव्हर जवळजवळ 17 कोटीपर्यंत गेलेला आहे आणि 17 कोटीचा वाटप करीत असताना, वसूल करीत असताना चेअरमन आणि सर्व संचालकाला त्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष देऊन ते बघावं लागतं आणि सारं करीत असताना सारी मंडळी त्या ठिकाणी हे काम चांगल्या पद्धतीने करतात. आणि हे काम करीत असताना आप्पा 100वी साजरी करताना एक मनाला मोठा आनंद होतो.
का तुमच्यासारख्या माणसांनी या ठिकाणी येऊन उद्घाटन केलं. आप्पा दोन्ही इमारती तुम्ही पाहिल्यात. संस्था ज्या म्हणीप्रमाणे एवढेसे रोप लावलो दारी त्याचा वेल गेला गगनावरी, तो वेल लावणारी माणसं आज हयात नाही, परंतु वेल सांभाळणारी माणसं आज या संस्थेमध्ये काम करतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं या संस्थेचं काम करतात. या सर्व गोष्टी जरी असेल, आता मगाशी तुमच्याशी आम्ही चर्चा केली, खऱ्या अर्थानं आम्हाला बँकेमध्ये अडचण येते संजयराव, कारण स्टाफ तुमच्या हातामधला आहे. 4-4 5-5 तास सभासदांना किंवा ग्राहकाला त्या ठिकाणी थांबावं लागतं आणि त्याचा परिणाम नाही म्हणलं तरी शेतकरी कष्ट करून तिथे येतो, त्यावेळेला त्याला घरचंही काम चुकवतं. आणि शेतकऱ्याच्या हितासाठी ही संस्था आहे, म्हणून जास्तीत जास्त लवकर आता तुम्ही सांगितले, मला खात्री आहे आप्पा तुम्ही 2-3 महिन्यामध्ये तो स्टाफ वाढवता. परंतु जयवंतरावनी ज्याचा उल्लेख केला का आप्पा भरणा हा खरं मार्चमध्ये नव्हता, पूर्वी पुढं असल्यामुळं लोक पैसे भरायची. तशा पद्धतीने जर तो भरणा त्या काळामध्ये केला तर शेतकऱ्यांच्या मालाचे उत्पन्न त्यावेळेला येतं, शेतकऱ्यांजवळ दोन पैसे येतात. आता नेमकं मार्च एंडमध्ये कुठलाच माल विकत नाही, ऊसाचे बिलं पाठीमागच निघून जातात, त्यावेळेला आपलाही वसूल नसतो, ते त्यांचे पैसे काढून घेतात. केळी तर जून जुलै नंतर विकल्या जातात, द्राक्षाची तीच परिस्थिती निघून जाती. म्हणून नव्या महिन्यामध्ये जर तुम्ही तो वसूल ठेवला तर संस्थेला फायदा होईल आणि आपल्या बँकेला सुद्धा मोठं सहकार्य मिळेल.
100 वर्षापासून अनेक लोकांचे हातभार लागले आणि अनेक शेतकऱ्यांच्या संसाराला अर्थकारण पुरवण्यासाठी या सोसायटीने अनेक स्थित्यंतर पाहिले, अडचणी पाहिले, त्याच्यातून उभं राहत राहत असताना आज या सोसायटीला 100 वर्ष पूर्ण झाले. आनंद एवढाच आहे की 100 वर्षानंतर पण सोसायटीचं निवडणूक ही बिनविरोध झाली आणि बिनविरोध झाल्यानंतर यावर्षी मागच्या वर्षी 12 कोटीचं वाटप रामदादांनी सांगितलं आम्ही केलं, पण ती वसुली करत असताना अडचणी आम्हाला खूप मात्र आल्या, कारण शेतकरी सध्या अडचणीत आहे. सत्तेत आता नवीन सरकार आहे, ते सरकारचं शेतकऱ्यांच्या प्रती कसं धोरण आहे हे गेले मागील 2 वर्ष आपण पाहतोय. अनेक पिकं आहे त्याच्या आयात आणि निर्यातीचं धोरण त्यांनी वेळोवेळी जसं पवारसाहेब मॅनेज करायचे, बदलायचे, तसं ते स्वीकारत नाही. त्या उलट काहीतरी निर्यात मूल्य वाढवायचं, शेतकरी कसा अडचणीत येईल, सहकार कसा अडचणीत येईल, म्हणजे फक्त सहकारी बँकच नाही, तो सहकारी तत्वावर जे जे संस्था आहेत, पतसंस्था असेल, कारखाने असेल, याच्या बाबतीत त्यांचं नेमकं धोरणच उलट आहे की ही सहकार क्षेत्र मोडीत आणलं पाहिजे, जेणेकरून पुढच्या दृष्टिकोनातून त्यांना राजकारण करायला सोपं जाईल का काय असं त्यांना वाटतंय. पण नेमकी सहकार जर मोडीत आलं तर सर्वात जास्त त्रास आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला होणार आहे, ज्याच्यासाठी हे व्यासपीठावरचे सर्वच मंडळी अहोरात्र कष्ट करत असतात. बँकेचं उल्लेखनीय काम त्यांच्याच नेते मंडळींनी अत्यंत व्यासपीठावर मागचा एक कार्यक्रम पुण्याला आपण तो साजरा केला, शताब्दी महोत्सव पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये.
इतके लोक आपले फक्त आमंत्रणावर, म्हणजे त्यांची आता सभेला गर्दी करायची म्हणजे लोकांना गाड्या ठेवायला लागतात, पण तिथं काही गाड्या ठेवल्या नाही, काही नाही, पण प्रत्येकाचे नाळ त्या बँकेशी जोडले असल्यामुळं संपूर्ण जिल्ह्याची लोकं तिकडे जवळपास 30 ते 40 हजार लोकं जमले होते आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये लोकं उपस्थित आहेत. याचं आश्चर्य पण त्यांच्या नेत्यांनी व्यक्त केलं होतं की एवढं मोठी सहकारी चळवळीवर संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू शकते आणि देशातली महाराष्ट्रातली एक नंबरची संस्था ती आहे. आता थोडीशी अडचणी झाली, नोटाबंदी झाली, अनेक गोष्टी झाल्यात, त्याचा हो तो आप्पा तर करतीलच, पण इथून पुढचा कालावधी शेतकऱ्यांसाठी आपल्याला अत्यंत संघर्षाचा आहे. आपलं पाणी आपल्या तालुक्यामध्ये राहत नाही हे गेले 2 वर्षापासून आपण पाहतोय. काही ठराविक लोकच त्याच्यावर आवाज उठवत आहेत. हे पाणी आता खालच्या नगर जिल्ह्यामध्ये जास्तचं नियोजन या वर्षीपासून झालेलं आहे. पिंपळगाव जोगेचं जर बघितलं असेल तर नवीन आता 2-3 तलाव त्याच्यामध्ये वाढीव झालेले आहेत की जेणेकरून ते तलाव भरल्याशिवाय आपल्याला इकडं पाणी येणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. हे कशामुळे होत? लक्ष नाहीये आणि खालचे आमदार त्यांच्यासारखं नियोजन करून घेतात. इथून मागच्या कालावधीमध्ये पण आपलं सरकार होतं, खालचे आमदार आपल्या पक्षाचे होते, पण नाही जाऊन दिलं पुण्यातलं पाणी, जुन्नरचं पाणी, आंबेगावचं पाणी. पण आता तशी परिस्थिती नाहीये. या वर्षी म्हणजे जून 2016ला मुबलक पाऊस झाला, चांगल्या प्रकारची धरणं भरली, पण तरी पण मागच्या वेळेसपेक्षा धरणांची परिस्थिती आत्ता अत्यंत वाईट आहे. अजूनही 2-2.5 महिने जायचे, पाणी शिल्लक नाही. भर वर्षभराच्या नियोजनामध्ये खूप पाणी आपलं खाली चाललंय. याच्यासाठी भविष्यात संघर्ष करावा लागणार आहे. मग ते पक्ष पातळी नाही, मग राष्ट्रवादी नाही, शिवसेना नाही, आपण एक शेतकरी म्हणून हे सामोरे जाण्याची पवित्र आपल्याला ठेवला पाहिजे. नाही तर अनेक इथून पुढचे वर्ष पण या नियोजनामुळं आपल्याला तो तोटा सहन करावा लागणार आहे, तो मागं आपल्याला सहन करावा लागला नाही.
आणि तुम्ही मंडळी या ठिकाणी आहात. मला या ठिकाणी मी रामोदादांनी धोंडीभाऊ शेटनी बिल्डिंग दाखवली. गफरूबाई, तुमचं योगदान तिथं मोठं आहे की ती बिल्डिंग जी आज तिथं अप्रतिम माझ्या शेतकऱ्यांची सोसायटी जी पाहिली की सहकाराला लाजवेल असे त्याचं फर्निचर वगैरे तिथं सगळं आहे. त्या सोसायटीला अशोक शेटने सांगितलं की 50 वर्ष पूर्ण झाली त्या बिल्डिंगला. आणि गफूरबाईंच्या आईने वडिलांनी ती जमीन जागा दिली 800 रुपयाला त्यावेळी. आणि अत्यंत अजूनही त्याचं रिनोव्हेशन केलं, सगळं पाहिलं, कॉम्प्युटर सगळं ऑनलाईन आहे, सचिवांची केबिन, चेअरमनची केबिन आणि सभागृह पाहिलं की समाधान वाटलं. आज 100 वर्ष त्या सोसायटीला पूर्ण झाली. साधी गोष्ट नाही, फार मोठं योगदान ते आहे शतक महोत्सव या सहकारातला होतो. 50 वर्षापूर्वी तिथं पाहिलं मी योग म्हणजे की सुवर्ण महोत्सव या बेल्हे सोसायटीचा झाला. ताजवे साहेब, रामोदाने सांगितलं, धोनीभाऊंविषयी सांगितलं, रमेशप्पा माझे वडील आणि आज जुन्नर तालुक्यामध्ये सहकाराचं रोपटं ज्यांनी रोवलं पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सहकाराचं ज्यांचं नाव घेतलं जाते सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली तिथं तो कार्यक्रम त्यावेळी तो सुवर्ण महोत्सव बेल्हे सोसायटीचा झाला. अनंतरावजी पाटील, आदरणीय निवृत्तीशेठ शेरकर हे त्या कार्यक्रमाला होते. आणि आज या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेच्या आशीर्वादानं, रामदादा असतील, तुम्ही असतील, तुमच्यासारख्या आशीर्वादानं आज मी इथे अध्यक्ष म्हणून या सुवर्ण महोत्सवाच्या कार्यक्रमाला बेल्हे सोसायटीच्या आहे. ह्या योगायोग साधं गोष्ट नाही. आज म्हणजे मला भारावून आलं निवृत्ती शेठ, ही साधी गोष्ट नाही. त्यावेळी शिवाजीराव काळे पंच सुवर्ण महोत्सवाला होते, आज निवृत्ती शेठ काळे, आज मी सुवर्ण महोत्सवाला, आपल्या शताब्दी महोत्सवाला मी अध्यक्ष म्हणून आहे. तुमचा आशीर्वाद आहे, परमेश्वराची इच्छा. अत्यंत समान वाटलं. हे बेल्याची नातं आणि नाळा माझे वडील सहकार महर्षी शिवाजीराव काळ्यापासून अत्यंत जीवाभावाचे सगळे. आदरणीय हरिभाऊ शेठ गुंजाळ असतील, आदरणीय मास्तर बाबा गुंजाळ, आमचे बाबुराव गुंजाळ, गफूरबाईचे वडील, हे सर्व या मंडळींचं दादांचं फार प्रेम आणि फार मोठं योगदान. जसं धोंडीभाऊ शेठने सांगितलं की ह्या ज्यांनी अध्यक्ष म्हणून चांगलं काम केलं या लोकांचं, हे आमचे ज्येष्ठ सभासद म्हणून लोक आहेत, यांनी पाया भरला आणि म्हणून आज तिथं झालं. आमच्या घोडके साहेबांचे वडील की ते बाळासाहेब घोडके, मामासाहेब घोडके यांचं पण योगदान आहे. त्यांनी अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम केलं. आणि आमचे ज्येष्ठ सहकारी मार्केट कमिटीचे सभापती म्हणून ज्यांनी काम केलं आणि अजूनही तरुणांना लाजवेल असं आमचं त्यांचं बोलणं असतं, स्मरणशक्ती मस्तपैकी, तब्येत पण ठणठणीत, आमचे आदरणीय रामदादा बोरचटे की आज 4 वेळा टर्म ते संस्थेचे अध्यक्ष आहेत. मला रमेश आप्पा, आपण जिल्ह्यामध्ये तुम्हाला पण योग सांगितलं पाहिजे, मला अभिमानाची बाब आहे की तुमची माझी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक महाराष्ट्रामधली आशिया खंडातली 1 नंबरची बँक आहे. माझ्या शेतकऱ्यांसाठी काम करते, माझी बेल्हे सोसायटी शेतकऱ्यांसाठी काम करतात, तुम्ही संचालक मंडळ चांगलं काम करतात. आणि म्हणून 17-18 कोटीच्या कर्ज वाटपात झालं, म्हणजे त्याच्यामध्ये पीक कर्ज 8-9 कोटीचं सांगितलं, खरीपाचं 3.5 कोटीचं, मध्यम मुदत आहे, 17-18 कोटीचं पीक कर्ज हे आपल्यातर्फे दिलं जातं. आपल्याला जे अध्यक्ष लाभले, ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते आज हा शतक महोत्सव झाला, ते सहकारातलं महाराष्ट्रातलं जाणतं नेतृत्व आहे की ज्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सहकार महर्षी शिवाजीराव काळे, सहकार महर्षी साहेबराव सातकर यांच्यानंतर सगळ्यात जास्त टर्म पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत असणारे आमचे रमेश आप्पा थोरात आहेत. 35 ते 40 वर्ष रमेश आप्पा थोरात आहेत.
या पद्धतीनं गेली 100 वर्ष ही संस्था चालवतात. तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज ज्यांनी जशी चालवत आहेत तशीच पुढच्या काळात सुद्धा जे कोणी येतं या ठिकाणी बसतील येतील त्यांनी सुद्धा तशाच पद्धतीने ती संस्था चालवण्याचा प्रयत्न हा अतिशय आटोकाट केला तर माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही प्रकारे सभासदाची कधीच अडचण होणार नाही. कारण सभासदाची अडचण करण्यामध्ये आम्ही संस्थेचे चालक म्हणजे मी असेल, मी बँकेचा चेअरमन असेल किंवा दादा असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, आम्ही ज्यावेळेस अडचण निर्माण करू, आम्ही ज्यावेळेस संस्थांचं कारभार नीट करणार नाही, आम्ही तिथं बसल्यानंतर आमच्या डोक्यात जर आगळे वेगळे विचार आले तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये तुमचं जास्त नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून ज्या टायमाला म्हणजे मला अशोकरावनी सांगितलं मध्ये की दादा आमचं राजकारणाचं काही असू द्या, परंतु ते हयात असेपर्यंत आम्ही त्यांना या संस्थेचं चेअरमन हे ठेवणार आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच अतिशय चांगली सदृढ संस्था करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं मनापासूनच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा आपणा सर्वांना या ठिकाणी शेतकऱ्यांना देतो. आणि ज्या ज्या अडचणी असतील, जी जी कामं असतील तुम्हाला सांगतो, डायरेक्ट फोन करा मला, कधीही केव्हाही तुम्हाला सांगतो या बँकेमध्ये आल्यानंतर मी प्रत्येकाला अटेंड करतोच, कोणी का असेना, तो कुठलाही असेल. म्हणजे एखादा भिकारी जरी आला ना तिथं बँकेमध्ये तरी सुद्धा त्याला मी बसायला म्हणजे खुर्ची देतो, त्याला बसवतो, त्याला चहा देतो, त्याला पाणी देतो आणि त्याचं जे काय काम असेल ते ऐकून घेतो आणि ते होत असेल तर करून टाकतो. अशा पद्धतीनं काम करण्याची आमची पद्धत आहे. दादांच्या कडक सूचना आहेत की कुठल्या परिस्थितीत शेतकऱ्याची अडचण झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्ही कामकाज केलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षमपणाने आणि चांगल्या प्रकारे बँक चाललेली आहे. हे थोडे आता नोटाबंदीमुळं जी थोडी अडकाडकी झाली की थोड्याच दिवसात त्याच्यातनं आपण बाहेर पडू आणि एक अतिशय वेगानं ही बँक पुढे नेण्याचा प्रयत्न तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं, माझ्यासारखा कार्यकर्ता असतील, संजू बाबा असतील, आमचं संपूर्ण संचालक बोर्ड असतील, अधिकारी वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, आम्ही सगळेजण निश्चितपणे करू, एवढीच ग्वाही तुम्हाला देतो.
लहान मुलांपासून थेट म्हाताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येकाला रामकथेची पूर्णपणे कल्पना आज नाही, पण तुम्हाला 2-3 दिवसांनी या गोष्टीचे अनुभव येतील. तुम्ही जेव्हा घाई घाई करून रामायण ऐकण्याच्या उद्देशाने निघाल तेव्हा तुमचा 17-18 वर्ष वयाचा तरुण मुलगा अडवून प्रश्न विचारेल, का जा रहा है पप्पा? राम कथा सुनने जा रहा हूँ बेटा बेला. वही राम कथा जो 5 साल पहले टेलीविजन पर दिखा दे रहे थे, वही. अरे कमाल करो पप्पा, उसमें क्या सुनने का है, वो कथा तो हम आपको यहाँ बता देते हैं. बताओ बेटे. देखो पिताजी, अयोध्यापति महाराज दशरथ जी को 4 बेटे राम लखन भरत रिपुसूदन. बड़े बेटे राम जी को राजगद्दी में राजगद्दी छीन ली, कई के माने भरत बेटे राम जी को वनवास जाना पड़ा. उनके साथ भाई सीता लखन सीता का हरण तलाश करते प्रभु आगे सुग्रीव के साथ मित्रता सेतु बंधन रावण को मार डाला, अयोध्या आए, राम राज्याभिषेक हुआ. तो आधा मिनट के अंदर समाप्त होने वाली है श्री राम कथा कितने सालों से चली आ रही, चल रही, चल.
बेल्हे येथे बेल्हे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी या सोसायटीने नुकतेच 100 वर्ष पूर्ण केलेले आहेत. आपल्याबरोबर या सोसायटीचे चेअरमन साहेब आहेत, श्री रामभाऊ बोरचटे आहेत. आपण त्यांना विचारूयात, आता हा जो कार्यक्रम असणार आहे या कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे? आपलं आता आपल्या सोसायटीने आपल्या संस्थेने 100 वर्ष पूर्ण केलेले आहेत, तर थोडक्यात कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार आहे, काय काय प्रोग्राम असणार आहे?
आमचा म्हणजे 7 दिवसाचा प्रोग्राम आखलेला आम्ही जोग महाराजांचा, म्हणजे याचं ठेवलं रामायण ठेवलं मुद्दाम. त्यासाठी कार्यक्रम आज पहिला दिवस आहे.
सत्यनारायणाची पूजा आता झाल्या दोन्ही बी. नंतर 4 वाजता उद्घाटन ठरलं, तिकडे इकडे दोन्ही गावी उद्घाटन. ते झाल्यानंतर 6 वाजता आमच्या ढोक महाराजांची मिरवणूक आहे. ते मिरवणूक झाल्यावर 7 वाजता तुळशीरामांचा कार्यक्रम चालू होणार आहे. तिथं पहिले आरती होईल, नंतर दुसरं आरती. संध्याकाळी 7 ते 10, 10 वाजता जेवण आहे. सगळ्यांना जेवणाचं आम्ही आमंत्रण दिलं, आम्ही सगळ्यांना सांगतोय तुम्ही हजर राहणं सगळ्यांना.
हा जो रामायणाचा कार्यक्रम असणार आहे याची वेळ काय असेल?
7 ते 10, संध्याकाळी 7 ते 10,
हा कार्यक्रम एकूण किती दिवस चालणार आहे?
4-7 दिवस.
आपली जी सहकारी सोसायटी आहे या सोसायटी मार्फत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज दिले जातं, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या सुविधा आपण दिल्या जातात. त्याबद्दल आपल्या संस्थेने 100 वर्ष जी काही पूर्ण केले आहेत या 100 वर्षामध्ये तुम्ही कशा प्रकारे प्रगती केली आहे?
0% सगळ्यांना व्याजदर दर देतो 3 लाखापर्यंत. 3 लाखाच्या वर जर गेलं तर 4% 2% व्याज देतो फक्त. पण 3 लाखपर्यंत आम्ही 100 0 देतो फार. आणि त्याशिवाय ती 3200 सभासद आमचे.
सभासद.
आमचे वाटप हे 12 कोटीचं. आता 12 कोटी आमची वस्तू झाली असेल, पण ती होऊन जाईल. तरी आमचं म्हणजे शेतकऱ्याला खूप हे नाही काय नाही, सगळं आमची सगळी सभासद सोसायटी एकदम उत्तम काम करते एवढी. आणि त्याच्या आमचे हे नाही, हिच्यात कोणता रुपयाचा घेणं नाही, कोणतं काय नाही. 4 रुपये कोणाला द्यायचं कोणाला नाही, डायरेक्ट खात्यात जमा होतो आमची पैसे.
शेतकऱ्यांसाठी त्यांना व्याज कर्ज दिलं जातं आणि शेतकऱ्यांसाठी 100 वर्षे काम करत या सोसायटीने आज 100 वर्ष पूर्ण केलेले आहेत. त्यांना आपला आवाजतर्फे शुभेच्छा देऊया. माझ्यासोबत संस्थेचे सचिव पळसकर भाऊसाहेब आहेत. आपण त्यांच्याकडून संस्थेची माहिती जाणून घेऊया. किती सभासद आहेत आणि कशा प्रकारे कार्यवाही चालली जाते?
संस्थेचे सभासद आज रोजी 3200 आहेत. त्यानंतर 1800 सभासद कर्जदार आहेत. त्यामध्ये रब्बी कर्जाचं वाटप 3.5 कोटीचं आहे आणि खरीप कर्जाचं वाटप 8.5 कोटीचं आहे. त्याचप्रमाणे मध्यम मुदतचं पण कर्ज, गाई कर्ज, ट्रॅक्टर कर्ज, पाईपलाईन, शेततळे, शेतघर यासाठी पण कर्ज व्यवहार केला जातो. संस्थेची वसुली चांगल्या पद्धतीची आहे, परंतु आत्ता काही नोटाबंदीच्या कामामुळे वगैरे असं थोडीशी वसुलीला स्थगिती मिळालेली आहे. तरीही जे खातेदार आहेत ते पूर्णपणे वसूल आणून भरण्याची व्यवस्था करत आहे.
माझ्यासोबत संस्थेचे सभासद बोरचटे आहेत. संस्थेने नुकतेच 100 वर्ष पूर्ण केले आहेत. सभासदमधून काय सांगाल?
संस्थेचं कामकाज एकदम चांगल्या पद्धतीने चालू आहे. संस्थेची 100वी चालू वर्षी आनंदात साजरी करतो.
बेल्हे वीज सहकारी सोसायटीला संस्थेला 100 वर्ष पूर्ण होते. आम्ही या संस्थेचा 100वा म्हणजे आमचा शताब्दी वर्ष चालू झालेलं आहे आणि या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी आज 4 वाजता जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश आप्पा थोरात, बँकेचे संचालक संजयरावजी काळे आणि दिलीपराव वळसे पाटील, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्या सर्व सन्माननीय उपस्थितीमध्ये आज आम्ही या संस्थेचा उद्घाटन सोहळा आणि शताब्दी वर्षाला सुरुवात करीत आहोत. आणि या संस्थेकरता ही जी नवीन इमारत या ठिकाणी बांधलेली आहे, आमच्या बँकेचे संस्थेचे चेअरमन रामदादा बोरचटे हे जवळजवळ 30-35 वर्ष 25-30 वर्ष संस्थेचे चेअरमन म्हणून काम करीत आहे. त्यांनी या संस्थेला ही जी जागा आहे, आज ही हायवेची जागा आहे, त्यांनी कमी मोबदल्यामध्ये, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मी आज ही संचालक म्हणून या संस्थेमध्ये 15 वर्ष झाले मी काम करतोय, पण आमच्या दादांचा कारभार या संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीनं, आमचे चेअरमन चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि आज एवढी मोठी जागा, म्हणजे आज कुणी फुटभरसुद्धा जागा कुठं देणार नाहीत, पण आज दादांनी एवढी मोठी जागा विनामूल्य संस्थेला दिलेली आहे. त्यामुळं आणि संस्थेमध्ये दादांचं बारीक सारीक गोष्टीवर लक्ष असतं आणि दादा ज्याचा सातबारा असेल त्याला दादा नेहमी सभासद, दादा म्हणजे कुणी असू सगळ्यांना सभासद दादा नेहमी, म्हणजे कोणाला अडचण ज्याचा सातबारा तो संस्थेचा सभासद, अशा पद्धतीनं दादा कधी कोणाला कर्जाला किंवा कायला कुठल्याच पद्धतीची अडचण करत नाही. त्याच्यामुळं सभासदांच्या मनामध्ये सुद्धा चेअरमनच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीच्या भावना आहेत. आणि ही संस्था आज 100वी पूर्ण करीत असताना सर्व सभासदांना आणि दादा कारभार करीत असताना सर्व जी दादांबरोबर जी संचालक बॉडी ही सुद्धा चांगल्या पद्धतीने या संस्थेमध्ये काम करते. आणि आज ही संस्था आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये तशी आज पाहिले तर एक नंबरची संस्था आहे. तालुक्यामध्ये इतकी मोठी संस्था जुन्नर तालुक्यामध्ये कुठेच नाही. आणि आज आमच्या संस्थेचे 17 जण संचालक बॉडी आहेत. पहिली 13ची बॉडी होती, आता 17 जण आहेत. आणि तज्ज्ञ संचालक म्हणून सुद्धा 2 सदस्य आम्ही घेतलेले आहेत. चांगल्या पद्धतीचं संस्थेचं कामकाज आहे आणि तालुक्यामध्ये एक नंबरचं म्हणून नाव लौकिक असलेली बेल्हे सहकारी सोसायटी चांगल्या पद्धतीनं तालुक्यामध्ये काम करते आणि वसूलसुद्धा आमचा चांगल्या पद्धतीचे, जिल्हा बँकेचं सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीचं सहकार्य, त्यामध्ये कुठेही आमची कुठली काही शंका नाही.
बेल्हे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या 100 वर्षाच्या वर्षपूर्तीनिमित्त आज रोजी सर्व संचालक मंडळाने चेअरमन साहेबांच्या नेतृत्वाखाली रामराव महाराज ढोक यांचा रामायणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या निमित्तानं मी त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि संस्थेचा कारभार हा अतिशय व्यवस्थितशीर आणि पारदर्शकपणे माननीय चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या नेतृत्वाखाली चालवलेला आहे. त्या सर्व संचालक मंडळाचीही मोलाची साथ लाभलेली आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याला कोणत्याही वेळेस अडचण येणार नाही अशा पद्धतीने त्वरित कर्ज वाटप चालू आहे. बँकेचे अधिकारी वर्ग, बँकेचे डायरेक्टर संजयजी काळे साहेब हेही अतिशय मोलाचं सहकार्य करतात. बँकेचे अधिकारी वर्ग संस्थेला मोलाचं सहकार्य करतो. या सर्वांच्या सहकार्याने शेतकऱ्यांना आम्ही त्वरित सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करत आहोत.
माझ्यासोबत या संस्थेचे संचालक सावकार पिंगट आहेत.
काय सांगाल, या कार्यक्रमाचे नियोजन कसं आहे, काय रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
बेल्हे विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने 7 दिवस चाललेला या कार्यक्रमासाठी सर्व ग्रामस्थांना विनंती करण्यात आलेली आहे की या शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी हजर राहायचं आहे आणि या कार्यक्रम या परिसरामध्ये अजून झालेला नव्हता, त्यामुळे सर्व संचालक मंडळ, सभासद आणि बेल्हे ग्रामस्थांची अशी इच्छा होती की बेल्हे गावामध्ये तुळशीराम रामायण कथेचा कार्यक्रम व्हायला पाहिजे. तो या बेल्हे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संचालक मंडळ यांनी आयोजन केलेले आहे आणि नवीन इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने जिल्हा बँकेचे अध्यक्ष रमेश आप्पा थोरात, विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि संस्थेची भव्य दिव्य अशी 20 गुंठे जागेमध्ये व्यापारी संकुल आणि संस्थेचं ऑफिस या ठिकाणी सुसज्ज असं चालू झालेले आहे. त्या उद्घाटनाच्या निमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करूया आणि या संस्थेच्या मोठ्या भरीव कामामध्ये संस्थेचे चेअरमन माननीय रामूदादा बोरचटे यांचा मोठा योगदान असल्यामुळं या संस्थेच्या इमारतीला ग्रामनेते रामूदादा बोरचटे असं नामकरण या निमित्ताने करण्यात आलेले आहे. त्यामुळं सर्व सभासदांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने यांचंही संस्था आभारी आहे.
बेल्हे विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीने आपले 100 वर्षे नुकतेच पूर्ण केले आहेत आणि अतिशय पारदर्शकपणे यांनी हे 100 वर्ष पूर्ण केले आहेत. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे कर्ज दिले जातं, शेतकऱ्यांकडून चांगल्या प्रकारे या संस्थेला वसुलीही मोठ्या प्रमाणात होत आहे. हे संस्थेचं कार्य जुन्नर तालुक्यामध्ये अतिशय प्रगतीपथावर चालू आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पोपट बडेसह रामदास सांगळे, आपला आवाज, बेल्हे.